YouTube channel Ajinkyatara. Like करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल आपल्या. जास्तीत जास्त लाईक करा. अजिंक्यतारा भक्तनिवास जेजुरीमध्ये आल्यानंतर अवश्य भेट घ्या. ह्या नावाचे भक्तनिवास फक्त आपलेच आहे, अजिंक्यतारा भक्तनिवास, दुसरे नाही नाव. बसस्टँडपाशी आलं, अजिंक्यतारा भक्तनिवास श्री क्षेत्र जेजुरी. हे बघा, हे आमचे मित्र आहेत, ड्रायव्हर ग्रुपमध्ये, आपल्या अजिंक्यतारा भक्तनिवास ग्रुपमध्ये आहेत. बोला भाऊ, कसं काय सर्व्हिस काय आपल्याला बघा.
सर्व्हिस एक नंबर आहे.
हां.
अवश्य भेट द्या सर्व गाड्यावाल्यांनी.
हां, गाडी लावायची काय अडचण?
काहीच अडचण नाही. 2 एकरची पार्किंग आहे.
हां. आणि रूम कशा आहेत?
राहण्याची सोय बी चांगली आहे. गरम पाणी आहे. रूम पण भारी आहे.
रूम रूम लहान आहेत का मोठाले आता?
मोठाल्या रूम आहे.
दोन दोन डबल डबल फॅनचे रूम आहेत.
डबल फॅनचे रूम आहे मस्त.
हां, आणि पुन्हा काय असं काय लूटमार नाही लोकांसारखी आहे का?
काहीच नाही, एकदम मस्त आहे.
हां,
कमी याच्यात.
थोडं उजेडाला ये इकडं, खांद्यावरला काढा ते हे पा.
आंघोळ करायची.
तुमचं गाव नाव सांगा.
मी महेश लिपाणे, राहणार कारकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां. हां, पहिलं आपलं <clears throat> गावामध्ये लॉज होतं, तिकडे एक वेळेस आलेले होते. हे चालू केल्यापासून पहिलीच वेळ इकडं येण्याची भाऊची. काय एकदा सगळ्या आपल्या ड्रायव्हर ग्रुपला सांगा सगळ्याला, एकदा म्हणावं, एकदा येऊन जावा आपले.
हो. एकदा अवश्य भेट द्या सर्वांनी.
हां, तुम्ही काय करता भाऊ व्यवसाय?
मी कंपनी
कोणत्या?
सेंद्रा, संभाजीनगर.
सेंद्रा. बरोबर बरोबर. आपलं यूट्यूब चॅनल आहे अजिंक्यतारा भक्तनिवास श्री क्षेत्र जेजुरी ह्या नावाने. लाईक करा, सबस्क्राईब करा.